नमस्कार, आज आपण बाप्पाच्या नैवेद्यासाठी एक गोडाचा पदार्थ करणार आहोत. तर यासाठी आपण इथं एका पातेल्यामध्ये 2.5 वाट्या साखर घेतलेली आहे आणि तेवढ्याच मापाने 2.5 वाट्या आपण पाणी घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण ज्या विलायच्या आहेत, हिरव्या विलायच्या, तर ह्या थोड्याशा जाडसर अशा आपल्याला कुटून घ्यायच्या आहेत. आणि ह्या खलबत्त्यात कुटून आपण त्या आपल्या पाकामध्ये टाकणार आहोत. आणि आता हे जे भांडं आहे साखरेचं आणि पाण्याचं, तर ते आपण गॅसवर ठेवलेलं आहे आणि छान साखर अगदी वितळेपर्यंत आपण त्याला थोडं हलवत राहायचं आहे. आणि हे आपण जो पदार्थ बनवणार आहोत तर त्यासाठी अगदी पक्का पाक आपल्याला नको आहे. तर अगदी थोडासा चिपचिपा झाला की आपल्याला गॅस हा बंद करायचा आहे. आता छान अशी साखर विरघळलेली आहे आणि त्यानंतर आपला जो पाक आहे त्याला 2 ते 3 मिनटं आपल्याला छान उकळून घ्यायचा आहे. त्याच वेळेला आपण विलायचीसुद्धा त्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला हा गॅस बंद करायचा आहे आणि त्यावर त्या पाकावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे की जेणेकरून तो पाक थोडासा कोमट आपला राहिला पाहिजे. आणि त्यानंतर आपण अर्धा किलो असा खवा घेतलेला आहे. मी विकतच तो खवा आणलेला आहे. आणि आपण आता पाहू शकतात की अद्रक किसण्याच्या ज्या किसणी आहे आपली अगदी बारीक, तर त्या किसणीने आपल्याला हा जो मावा किंवा खवा जो आहे तर हा आपण किसून घेत आहोत. किसून घ्यायचा उद्देश म्हणजे अगदी तो म्हणजे त्याच्यात अजिबात गुठळ्या वगैरे राहिल्या नाही पाहिजे. त्यासाठी आपण हा संपूर्ण जो खवा आहे तर तो याच पद्धतीने आपण किसून घेतलेला आहे. त्यानंतर पहा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हाताचा जो तळवा आहे, मनगटाच्या जवळचा जो भाग आहे तळहाताचा, त्याने आपल्याला हा खवा अगदी असा बारीक असा मळून घ्यायचा आहे. छान पद्धतीने त्याच्या अशा गुठळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर आपण आता एक वेळा या पद्धतीने संपूर्ण असा तो मळून घेतलेला आहे. त्यानंतर मी 2 ते 3 असे छोटे छोटे गोळे करून पुन्हा हा एक वेळा असा तळव्याच्या साहाय्याने छान असा मळून घेतलेला आहे की त्यामुळे आपले गुलाबजाम आहे तर ते अतिशय चोपडे असे तयार होतात आणि खव्यामध्ये अजिबात अशी गुठळी राहत नाही.
आणि हा संपूर्ण जो खवा आहे तर हा आपला आता मळून झालेला आहे. तर आपण यामध्ये आता मैदा घालणार आहोत. तर सुरुवातीला मी यामध्ये 3 टेबलस्पून एवढा मैदा घालून घेतलेला आहे. जवळजवळ अर्ध्या वाटीला थोडा कमी असा हा मैदा आहे. आणि अगदी तुम्ही पाहू शकता की अगदी चमच्याच्या अगदी टोकावर आपल्याला आपण बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि तो आपण या मैद्यामध्ये टाकून तो चाळून घेतलेला आहे. आणि आता हा जो मैदा आपण टाकून घेतला आहे खव्यामध्ये तर यालासुद्धा छान पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचा आहे. आता हा आपण एकत्र करत आहोत आणि त्यानंतर सुरुवातीला आपण ज्या पद्धतीने मळून घेतलेला होता खवा पूर्ण, त्याच पद्धतीने आपण मैदा टाकल्यानंतरसुद्धा आपल्याला हा खवा मळून घ्यायचा आहे. त्यानंतर मी हाताच्या साहाय्याने त्यातला एक छोटा गोळा घेतलेला आहे आणि तो तळव्यावर असा गोल गोल फिरवलेला आहे. असे 2-3 आपल्याला हे गोळे करून घ्यायचे आहे. आणि ते तळण्यासाठी मी कढईमध्ये चांगलं तूप हे टाकलेलं आहे. आणि हे तूप गरम झाल्यानंतर आपण जे खव्याचे जे तयार केलेले गोळे आहेत तर हे 2-3 ट्रायलसाठी आपण यामध्ये घालून घेतलेले आहे. आणि छान असे गोल गोल फिरवत आपण हे गुलाबजाम केलेले आहेत, परंतु आपला मैदा हा कमी झालेला आहे. आणि त्यानंतर मी पुन्हा त्यामध्ये थोडा मैदा घातलेला आहे आणि छानपैकी तो पुन्हा त्याच पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचे आहे. आणि म्हणजे याच्यात मळण्याची जी मेहनत आहे तर ती खूप आहे, परंतु खव्याचे हे गुलाबजाम अतिशय सुंदर असे लागतात. आणि आता इथं आपण एक छोटा गोळा त्यातला घेतलेला आहे आणि छान त्याचे असे लांबुळका आकार देऊन छोटे छोटे सारखे असे गोळे आपण करून घेतलेले आहे. आणि आपण पाहू शकता की तळव्यावर छान असं दाबून त्याला मळून घेतलं आणि नंतर हलक्या हाताने दोन तळव्याच्या मध्ये त्याला असं गोल गोल फिरवत अतिशय चोपडा असा की ज्याला अजिबात अशी क्रॅक किंवा काही राहिली नाही पाहिजे, तर असा हा छोटे छोटे गोळे आपण या ठिकाणी तयार केलेले आहेत. खूप जास्त मोठे आपल्याला गुलाबजाम नको आहेत, तर आपल्याला साधारण मीडियम असे हे गुलाबजाम हवे आहेत. आणि हे गुलाबजाम तळताना आपल्याला सुरुवातीला थोडा गॅस थोडा मोठा पाहिजे, म्हणजे खूप मोठाही नको, मोठा आणि मीडियम मीडियमच्या मध्येही आच पाहिजे आणि एक एक करून आपण हा गुलाबजाम यामध्ये घालायचा आहे. आणि आपण व्हिडिओत पाहू शकता त्याप्रमाणे आपण कढईलाच थोडंसं हलवायचं आहे. डायरेक्ट गुलाबजामला आपल्याला झारा किंवा कोणता चमचा वगैरे लावायचा नाही आहे. फक्त कढई हलवताना मात्र एक काळजी घ्यायची आहे की जे तेल किंवा तूप आहे तर ते आपल्या अंगावर उडालं नाही पाहिजे किंवा कढईच्या खाली जाऊन ते गॅसवर पडलं नाही पाहिजे. तर आपोआप असे हे गुलाबजाम जे आहेत तर हे वर तरंगायला लागतात. आणि या ठिकाणीसुद्धा खूप पेशन्सचं आपलं काम आहे की थोड्या थोड्या वेळाने एकतर आपण कढई हलवा किंवा त्यामध्ये हलक्या हाताने फक्त चमचा फिरवायचा आहे. त्या गुलाबजामला टच करायचा नाही, तर चमचा फक्त त्या तेलामध्ये किंवा आपण जे तूप घेतलेलं आहे त्यामध्ये तो फिरवायचा आहे. त्यामुळे हे गोल गोल जे हे गुलाबजाम असे छान गोल आकारामध्ये तयार होतात आणि सगळ्या बाजूनी छानपैकी त्याचा रंग अगदी सारखा येतो. कुठे कमी किंवा जास्त असा तो न राहता सगळ्या बाजूनी सुंदर असा तो तळला जातो. तर आपण या ठिकाणी पाहू शकता की छान आपले गुलाबजाम वर आलेले आहेत आणि छान ते थोडेसे फुगलेले आहेत.
I just wanna go where you go tonight. Baby, hold my hand. Take me one more time. I don't wanna be without you again.
तर असे चमच्यानी आपण हे गुलाबजाम हलवू शकतो आणि आपण पाहू शकता की सुंदर असा कलर आपल्या गुलाबजामला आलेला आहे आणि छान ते असे गोल गोल झालेले आहेत. तर या ठिकाणी आपल्याला हे गरम जे गुलाबजाम आहेत तर कढईतून काढल्यावर आपल्याला ते डायरेक्ट पाकामध्ये घालायचे आहे. आपण मग अशी जो पाक तयार करून घेतलेला आहे त्यामध्ये आपण हे आता घालून घेणार आहोत. तुम्हाला दिसावं म्हणून मी पाक हा त्या गॅसवर ठेवलेला आहे आणि पाक जर थोडासा थंड झाला असेल तर किंचित असा कोमट त्याला आपण करून घ्यायचा आहे, पण आपण झाकण ठेवल्यामुळे तो थोडा कोमटच होता. त्यानंतर आपल्याला सगळे गुलाबजाम याच पद्धतीने तळून घ्यायचे आहे.
आपण छान बाप्पाच्या नैवेद्यासाठी म्हणा किंवा कोणता सण समारंभ असेल किंवा वाढदिवस असेल, कोणी पाहुणे येणार असतील तर आपण नक्कीच हा गोडाचा जो पदार्थ आहे आपले खव्याचे गुलाबजाम तर हे आपण करू शकता. या ठिकाणी आपण पाहू शकता की जे कच्चे गुलाबजाम आहेत ते आणि त्यानंतर हे जे आहेत तर तळलेले आणि हे पाकातले आपण काढून ठेवलेले हे गुलाबजाम आहेत. पहा, अगदी आतपर्यंत त्याचा अगदी लवकरच पाक हा मुरलेला आहे आणि छान असे रसरशीत आपले जे गुलाबजाम आहेत तर हे तयार झालेले आहे. अगदी आतपर्यंत त्याचा पाक मुरलेला आहे आणि त्याचा साईजसुद्धा थोडासा वाढलेला आहे. अशा पद्धतीने आपण माझ्या रेसिपी आपल्याला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचसोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. धन्यवाद.